आज या ठिकाणी आपल्या निळवंडे गावचं भूषण, एक आदर्श व्यक्तिमत्व उत्तमराव संपतराव पवार यांचे वडील कैलासवासी गणपत शंकर पवार यांचा तस्करी विधी आहे आणि या निमित्त आमच्या निळवंडे गावावर काही श्रद्धा असणारे आमचं श्रद्धास्थान गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज जाधव यांचं प्रवचन रूपी सेवा झाली आणि अनेक मान्यवर उपस्थित सगळ्यांनीच या कुटुंबाबद्दल माहिती दिली. खडके महाराजांनी जो उपदेश केला अतिशय सुंदर आहे. निश्चित आम्ही नानांच्या वर श्राद्धानिमित्त तुमचं कीर्तन ठेवू असं मला वाटलं आणि तुम्ही जे उदाहरण दिलं, ज्या स्त्रियांनी नवरात्र कालपासून सुरुवात झाली आणि एकाही सुनाला खरोखर सासूची आंघोळ घातली नाही, हा तर हास्यास्पद गोष्ट नाही. तुम्ही नवरात्र दिवस करा, श्रद्धा असावी जरूर असावी. मी तर म्हणेल गेलेल्या माणसावर प्रेम करण्यापेक्षा आपले सासू सासरे असेल घरामध्ये तेच आपले परमेश्वर आहे, तेच आपले देव आहे आणि यांची सेवा केली निश्चित परमेश्वर त्याची तुम्हाला आशीर्वाद सेवा देईल. मी गवंदेवा गवंदे सरांना सुद्धा एक विनंती करतो, कारण ते आमच्या सह्याद्री बौद्ध संस्थेचे रजिस्टर आहे, ते काही राजकारणी नाहीये, पण थोरात साहेब आणि डॉक्टर साहेब यांच्या अतिशय जवळचे निकटवर्गीय आहे. उत्तमरावनं आता निळवंड्याची जी शाळा झाली अतिशय सुंदर काम आहे तिथं उत्तमरावचं इमारत झाली त्यांच्या काळात. पण मी गवंदे सर तुम्हाला विनंती करतो का उत्तमरावला आता कसं निळवंडे पुरतं मर्यादित ठेवू नका. आमचे माणसं, आमचे कार्यकर्ते इथून पुढच्या संगमनेर तालुक्याच्या सहकार क्षेत्रामध्ये दिसले पाहिजेत अशी सुद्धा मी तुम्हाला विनंती करतो. आणि परत एकदा सुनील भाऊकडे मित्र परिवाराच्या वतीनं राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात आणि आमदार सतीश दाबा यांच्या वतीनं भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण.
धन्यवाद सुनील भाऊ. नाना नाना तुमचं प्रेम स्मरून इथून जाताना, तुमच्या मायेत चिंब भिजून नाताना, तुमच्या प्रतिमेसमोर उभं राहून बोलताना मन असं भरून येतं, मन असं भरून येतं, डोळ्यांतून झरून येतं. डोळ्यात जेव्हा आसू असतात तेव्हाच माणसं ही माणसं असतात असा माणुसकीचा संदेश तुम्ही आम्हाला दिलात. आणि म्हणूनच आपल्या या माणुसकीच्या प्रेमापोटी मोठा जनसमुदाय या दशक्रिया विधी निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. यानंतर मी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी निमंत्रित करतो सन्माननीय जालिंदर पाटील तुरकणे यांना. सर्व मान्यवरांना विनंती आहे की श्रद्धांजली अर्पण करणाऱ्या मान्यवरांची यादी मोठी आहे, आपण अगदी थोडक्यात आपली श्रद्धांजली अर्पण करावी. जालिंदर पाटील तुरकणे. यानंतर सन्माननीय गवांदे महाराज आपणास विनंती करतो की श्रद्धांजली अर्पण करावी.
अनित्यानि शरीराने विहो नैव शाश्वता नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्य धर्म संग्रह या न्यायाने उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आत्ताच परमपूज्य आदरणीय आपलं तुमचं आमचं सर्वांचं श्रद्धास्थान माऊली महाराज यांच्या मुखारविंदामधून आपण उपदेश घेतलाच आहे. या परिवाराचा बाप हरपला आहे. आदरणीय उत्तमदादा असतील, संपतदादा असतील, त्यांच्या दोन मुली, संपूर्ण पवार परिवार. वास्तविक पाहता काही छत्र असे असतात ते कधीच जाऊ नये, पण ते गेल्याशिवाय काही राहत नाही. जोपर्यंत जी गोष्ट आहे तिचं महत्व माणसाला वाटत नाही, परंतु या ठिकाणी आटोकाट प्रयत्नाने आपल्या वडिलांची सेवा आदरणीय उत्तमरावांनी केली. वास्तविक पाहता आम्ही बाहेर प्रवासासाठी जाणार होतो, पण अचानक तब्येत बिघडल्यामुळे त्यांना थांबावं लागलं. थांबल्यानंतर त्यांना सांगितलं, सकल तीर्थाचे धुरेन जे का माता पितरे तया सेवेशी शरीर लोन कीजे, हा शास्त्र संकेत आहे. म्हणून आपण दुसरं काही करण्यापेक्षा हल्ली काय झालं, प्रत्येक कीर्तनकाराने उठायचं, बाप असा असतो, आई अशी असती, त्याला विचारलं पाहिजे तुझे आई बाप पुढे पहिलं. कारण का बापन आई हा सांगण्याचा विषय नाही, बापन आई हा जगण्याचा विषय आहे. कारण वेद असं सांगतोय, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. वेदाची सुरुवात होताना ही मातृदेवो भव पासून, आईपासून सुरुवात होते. आई ही जीवन आहे, आई हे जगणं आहे, हे काही सांगणं नाही बाबा हो. परंतु हल्ली काय सगळ्यांनी पोरखेळ लावलाय, कोणी बाप सांगायचा, कोणी आई सांगायची, कोणी काय सांगायचं, कोणी मित्रच आणलाय गारवा वाटण्यासाठी. अरे बाबा हो, हे करत असताना तुकोबाराय साधू संतांनी जो उपदेश केला त्या उपदेशाने जीवन जगावं. ते जीवन जगलं तरच तो अनुचा जर साधू संतांचा विचार आपल्या जीवनात घेतला तरच तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा करू शकता, हे मात्र निश्चित आहे. तशीच सेवा या परिवाराने केली. या ठिकाणी ते आपल्यातून जाण्याने दुःख होतं. या पवार परिवारावर जो दुःखाचा आघात झाला तो सावरणं सहजासहजी शक्य नाही, परंतु त्यांच्यातून सावरण्याची शक्ती माझ्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याने द्यावे अशी माझ्या गोमातेच्या चरणी श्री विठ्ठल गोसेवा धाम या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी नानांच्या चरणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. रामकृष्ण हरी.
कर्तृत्वाचा प्रकाश, आपुलकीचा वास, मिसळून मानसात सदा माणुसकीचा सहवास, जनहिताचा ध्यास, मनाने जो खास, प्रेरणा देईल वाटेवरती असा नानांचा जीवन प्रवास. अशा या नानांना श्रद्धांजली अर्पण करतील सन्माननीय जालिंदर पाटील पुरटणे.
आजच्या या कैलासवासी गणपतराव पवार आमचे काका आणि आमचे बंधू उत्तमराव आणि संपतराव यांचे वडील, या नानांना आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. नानांचा स्वभाव जर सांगायचं म्हणलं तर अतिशय मनमिळावू, अतिशय प्रेमळ असा स्वभाव होता. नानांचं बोलणं हे एकदम आदराचं असं होतं. नानांना वृद्धापकाळाने त्यांचं दुःखद निधन झालं. नानांना भरपूर काही अशी ट्रीटमेंट या ठिकाणी दवाखान्याची असो, घरगुती आपल्या मुला मुलांकडून असो, खूप चांगल्या पद्धतीने त्यांची सेवा त्या मुलांनी केली, त्या मातेने केली, त्यांच्या सुनांनी पण केली. परंतु आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, याप्रमाणे एकदा जन्माला आलं तर ते जावं लागतं. त्या पद्धतीनं हा वेढा पूर्ण झाला आणि नानांना आपल्यातून जावं लागलं. हे नाना जाऊन आज दहा दिवस झाले. यांच्या मृत आत्म्यास आमच्या पिंपळवाडीतील शेळके पाटील परिवार, आमच्या तुरकणे पाटील परिवार व राहता तालुक्याच्या वतीनं, आमच्या आरोग्य फॅमिलीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्यांना परमेश्वराच्या चरणी चांगली जागा मिळो अशी आमच्या साई बाबा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद. मानव की पूजा कौन करे, मानव की पूजा कौन करे, मानवता पूजी जाती है. साधक की पूजा कौन करे, साधकता पूजी जाती है. मानवता आणि साधकता यांचं अतूट मिश्रण असलेल्या पवार कुटुंबियांतील कैलासवासी गणपत पवार अर्थात आमचे नाना यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी निमंत्रित करतो शांताराम पाटील कडणे यांना. त्यानंतर शेवटची श्रद्धांजली माननीय विवेक शेठ कासार.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, अंत्यविधीच्या वेळेस सुद्धा मी जे सांगितलं ते आता आत्ताही ते सांगणार आहे. आता हल्ली बहिणी भावांचं जे नातं आहे ते जास्त कायदे समजल्यामुळं बिघडत चाललेलं आहे. खरं तर पूर्वीच्या बहिणी भावांकडे कधी हिस्सा मागत नव्हत्या, पण हल्ली अशा काही बहिणी तयार झालेल्या आहेत की भावांकडे हिस्सा मागणाऱ्या बहिणी तयार झालेल्या आहेत कायद्याचं ज्ञान झाल्यामुळं. आणि त्याला कारणीभूत सुद्धा बंधू असतातच, परंतु
त्या गावचा नाना आणि आमच्या पाहुण्या रावळ्यांचा मामा गणपत मामा ही एक व्यक्ती अशी होऊन गेली. तिनं ह्या व्यक्तीनं बहिणीनं अतिशय प्रेम केलं. त्यांच्या प्रपंचामध्ये कुठे जर फाट फाटाफाटी जर झाली असेल तर त्यांचं कौटुंबिक जीवन सुस्थितीत आणण्यासाठी ह्या मामानं कायम बहिणींना मदत केली, हे मी त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं. असा हा भाऊ गेल्यामुळं खरं तर त्यांच्या सर्व नातेवाईकांना अतिशय दुःख झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्या मामांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय.
एक पितृतुल्य व्यक्तिमत्व नानांचं होतं. खरं म्हटलं एक कृतार्थ जीवनाची सांगता या ठिकाणी आपण बघतोय. अतिशय समर्पक आणि सुस्थितीत या पंचक्रोशीत नावाजलेलं कुटुंब. नानांनी जे कुटुंबाची जोपासना केली ती अतिशय महत्वाची. आज आपण सर्व वक्त्यांनी बघितलं की ती व्यवस्थित अशी त्यांची जीवन कथा सांगितली आणि हेच आपल्या सर्वांना अभिप्रेत असतं. आज एवढा जम जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे पाहुणे उत्तमराव असतील, त्यांचे बंधू असतील, सर्वांनीच त्या नात्यांना उजाळा देण्याचं काम केलं आणि एक सुंदर जीवन या ठिकाणी ते जगून गेलेत. मी एवढंच म्हणेल फक्त की त्यांनी जे जीवनामध्ये जे चांगले संस्कार केलेत, सर्वांवरतीच केलेत, आता शांताराम दादांनी पण सांगितलं, तर त्या जे संस्कार केले त्या संस्काराच्या शिदोरीची जपवणूक करावी हीच करी त्यांना श्रद्धांजली राहील असं मला वाटतं. मी आलेल्या सर्वच नातेवाईक मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद माननीय विवेक शेठ कासार. यानंतर माळेगाव हवेलीचे माजी सरपंच सन्माननीय मच्छिंद्र शेठ काळे.
उपस्थित दुःखद अंतकरणाने जमलेला जनसमुदाय, आज आपण गणपतराव शंकरराव पवार यांना अखेरची तिलांजलीसाठी उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना तिलांजली देतो, परंतु अगोदरच्या वक्त्याने जर ते बोललं असलं तर ते मला काय अयोग्य ठरल, परंतु त्या कुटुंबामध्ये अतिशय मनमिळावू स्वभावाचं आणि अतिशय नेतृत्व खूप छान असलेलं, पान व्यवसायामध्ये आम्ही पाहायचो, बाजारमध्ये नेहमी असायचे ते. त्यांच्या कुटुंबामध्ये पहिला घोड्याचा तांगा वगैरे, त्यांचे चार भाऊ, ते सगळं कुटुंब इतकं जबरदस्त, तर त्या मळ्यामध्ये राहायला जाणारं पहिलं कुटुंब आहे त्या परिसरामध्ये, आणि कष्टाळू अतिशय, परंतु काळाच्या पुढं कोणाचंही काही चालत नाही. आज ना उद्या आपल्याला जायचंय, पण जीवन जगत असताना प्रत्येक माणसाने स्वतःसाठी प्रत्येक जण जगतो, स्वतःच्या कुटुंबासाठी जगतो, परंतु ह्या समाजासाठी प्रत्येकाने जगावं ही अपेक्षा करतो आणि हीच खरी श्रद्धांजली त्यांना ठरेल. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं तिलांजली देतो आणि थांबतो.
धन्यवाद सरपंच. यानंतर आमचे मित्र सन्माननीय श्री गायकवाड सर.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझे चुलते कैलासवासी गणपतराव पवार हे गेल्यानं आपणा सर्वांना दुःख झालेलं आहे. माझं गायकवाड कुटुंब या दुःखामध्ये सामील आहे. गणपत तात्या हे माझे चुलते होते. माझ्या कुटुंबाला फार मोठा आधार ह्या कुटुंबाने दिलेला आहे. पूर्वी आमचे आजोबा, आजी यांचा सांभाळ ह्या कुटुंबाने केलेला एक असं आदर्श कुटुंब. तात्यांना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
यानंतर आवाहन करण्यासाठी पवार कुटुंबियांच्या वतीनं सन्माननीय श्री प्रकाश पंढरीनाथ पवार.
वेळ खूप झालेला आहे, मी काय आपला वेळ घेत नाही. आपण सर्वजण या पवार कुटुंबावर प्रेम करणारे नातेवाईक, ग्रामस्थ, महिला भगिनी सर्वच उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पवार कुटुंबियांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आमच्या नानाच्या आत्म्यास सद्गती लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. यानंतर पसायदान होईल. पसायदानासाठी khadke maharaj आणि गावंडे महाराज दोघांनी पण या. त्याच्यानंतर सर्वांना सूचना आहे, या ठिकाणी हा जो प्रसाद आहे हा त्यांचे भाचे रामनाथ किसन पाटील राहणे चंदापुरी यांनी या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे. तेव्हा कुणी असं समजायचं नाही की हे सुटकच आहे. ते या ठिकाणी त्यांच्या भाच्यांनी अन्नदान केलेलं आहे. सर्वांनी जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी पवार आणि राहणे कुटुंबियाच्या वतीने सर्वांना नम्र विनंती.
सर्वात महत्वाचं, आता जे दादांनी आपल्याला निमंत्रण सांगितलं, काशी विद्यापीठामध्ये वाराणसीमध्ये विश्व हिंदू जे संस्कृत विद्यापीठ आहे तिथं जे ज्ञानदेव मनकरणी आहे ती मनकरणी नदी आल्यानंतर जो सर्वांनी भोजन करून जा अशी सर्वांना विनंती करतो. सर्वांनी हात जोडा, पायातील चप्पल काढा, बूट काढा. आता विश्वात्मके देवे ये वाघयज्ञ तोषावे तो सोनी मज द्यावे पसाय दान हे जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे तडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांचिल तो ते लाभो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेघे अलांछन
मार्तंड हे तापहीन ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आणि गुरुकी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एक मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.
हे बघा, सर्वांनी मंडपमध्ये सावलीला जेवणासाठी पंक्ती धरा. धन्यवाद. थोडीशी एक पंगत जास्त होईल, पण तुम्ही उन्हात बसू नका. उन्हाचा तडका फार आहे.